नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. पुस्तक वाचन चॅनलच्या कथा वाचन ह्या उपक्रमाअंतर्गत आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती आहे सातारच्या प्रमोद कुलकर्णी लिखित कृतकृत्य. तर सादर आहे कथा कृतकृत्य. शामराव जागीरदार आणि त्यांची पत्नी प्रतिभाताई जागीरदार हे दोघं हॉलमध्ये दोन दुकानांच्यावर चर्चा करत होते. त्यांचं एक कापडाचं दुकान होतं आणि एक हार्डवेअर आणि शेतकी अवजारं यांचं होतं. त्यांचं तालुक्याच्या ठिकाणी अग्रगण्य नाव होतं. आजूबाजूच्या पंचक्रोशीतून दोन्ही दुकानातून वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू विकत घेतल्या जात होत्या. त्या दोघांची आता वय झाली होती. त्यांना वारस नव्हता. त्यामुळे दोन्ही दुकानं कोण आणि कसं सांभाळेल यावर ते विचार करत होते. प्रतिभाताई म्हणाल्या, तुमचे मित्र पाध्ये यांचे चिरंजीव विलास पाध्ये हे ॲडव्होकेट आहेत. त्यांना आपण इथे पाचारण करून त्यांचा सल्ला घेऊया. शामरावांनी संमती दर्शवली. त्यांनी ताबडतोब ॲडव्होकेटना फोन केला आणि येण्यास सांगितलं. ते म्हणाले, रविवारी कोर्ट बंद आहे, त्या दिवशी सकाळी दहा वाजता येतो. शामरावांनी या असं सांगितलं. लगेचच रविवारी ॲडव्होकेट आले आणि त्यांची चर्चा सुरू झाली. त्या दोघांनी विलासला मार्ग विचारला. तो म्हणाला, तुमचे इतर काही नातेवाईक आहेत, त्यांनाच संधी का देत नाहीत? त्या दोघांनी सांगितलं, आम्हाला नातेवाईक नकोत. मग विलासनं सजेशन दिलं, आपण ॲडव्हर्टाइजमेंट टाकूया मुलाखतीसाठी, बंगल्यावर बोलूयात, जे येतील त्यातले पाच जण आपण निवडू. विलासनं ते ॲडव्हर्टाइजमेंट टाकण्याचं काम घेतलं. एका रविवारी सकाळी दहा वाजता जे होतकरू असतील त्यांनी मुलाखतीस यावं. मुलाखतीच्या वेळेनुसार बरीच मुलं बंगल्याच्या गेटपाशी आली. चौकीदारांना आतून विचारलं, बाहेर गेटपाशी मुलं आलेली आहेत. वकील म्हणाले, एकेकाला पाठवा. जवळजवळ दहा मुलांची मुलाखत झाली. बाकीच्यांना घरी जायला सांगितलं. वेळ पडली तर तुम्हाला बोलवू. पाच मुलांची नावं फायनल केली. वकिलांनी विचारलं, काका पुढं काय करायचं? काकांनी सांगितलं, त्या पाच मुलांकडे मी प्रत्यक्षात जाणार आहे, परंतु वेश पालटून. सुरुवातीलाच पंधरा किलोमीटरवर गाव असलेल्या ठिकाणी राम शिंदे यांच्या घरी ते आले. वेश पालटलेला असल्यामुळं कोणीही त्यांना ओळखलं नाही. वाड्याचा दरवाजा वाजवून ते आत गेले. त्यांनी सांगितलं, मी वाटसरू आहे. तिथे असलेल्या सद्गृहस्थांनी त्यांना विचारलं, तुम्ही कुठून आलात? ते म्हणाले, मागे नागेवाडी नावाचं गाव आहे, तिथून आलोय. इथून पुढं मजल दरमजल करत पंढरपूरला जाईन म्हणतोय. तुमची काही हरकत नसल्यास मी एक दोन दिवस इथं राहीन.
ते गृहस्थ म्हणाले, काही हरकत नाही. त्यांनी रामला हाक मारली. राम वरांड्यात आला. येताना पाण्याचा तांब्या घेऊन आला. काका पाणी पिऊन शांतपणे घोंगडीवर बसले. काकांनी रामला विचारलं, तू काय शिकलास रे पोरा? राम म्हणाला, मी बारावी झालोय, परंतु शिक्षणात मन रमत नाही. सध्या वडिलांना शेतावर मदत करतो. त्यांनी विचारलं, नोकरीसाठी कुठे प्रयत्न केला नाहीस का? एका ठिकाणी मुलाखत देऊन आलोय, तो उत्तरला. त्यांनी परत विचारलं, मग काय तिकडे नोकरी लागली का? राम म्हणाला, अजून तरी काही कळलं नाही, पण एकंदरीत मुलाखत घेणारे जे सद्गृहस्थ होते ते अतिशय रागिष्ट होते. त्यांच्याबरोबर माझे सूर जुळणार नाहीत. त्यांनी विचारलं, अरे असं एका झटक्यात कसा निर्णय घेऊ शकतोस तू? तिथं जर नोकरीला लागलास तर तुला काही दिवसांनी अनुभव येईल. त्याचे वडील पण तिथं होते. तेही काकांच्या विचारांशी सहमत झाले. वडील म्हणाले, मुलगा फार चांगला नि हुशार आहे आणि एकपाठी सुद्धा आहे, पण जरा हेकेखोर आहे. विश्वासू आहे, प्रामाणिक पण आहे. संध्याकाळी जेवण झाल्यानंतर सर्वजण झोपी गेले. दुसऱ्या दिवशी काका म्हणाले, मी आता चलतो. रामचे वडील म्हणाले, अहो राहणार होतात ना? काका म्हणाले, नाही नको, नाहीतर बराच वेळ निघून जाईल. रामनं त्यांना नमस्कार केला व काका निघून गेले. काका दुसऱ्या दिवशी आपल्या घरी आले. वकिलाला फोन केला. ते म्हणाले, मी राम शिंदेकडे जाऊन आलोय. त्याची इत्यंभूत माहिती मी लिहून ठेवलेली आहे. दोन दिवसांनी वसंत चौधरी याच्या म्हसवड गावाजवळ छोटं गाव आहे तिथं जाईन. दोन दिवसांनी काकांनी काकूंचा निरोप घेतला. वेश पालटून काखेला शबनम अडकवली आणि ते सकाळीच आपल्या गाडीनं म्हसवडजवळ आले. त्या गावापाशी गाडीनं त्यांना सोडलं आणि त्यांनी ड्रायव्हरला सांगितलं, तू घरी जा. काका वसंत चौधरीच्या घरापाशी आले. जुन्या पद्धतीचं घर होतं. दिंडी दरवाजा होता. दिंडी दरवाजानं ते आत गेले. ओटीवर आराम खुर्चीत एक गृहस्थ बसलेले होते. काकांनी त्यांना विचारलं, मी आजच्या दिवस मुक्काम करू का इथे? मला पुढे चालत पंढरपूरला जायचंय. काकांनी आपली ओळख सांगितली, पण खोटी. त्यांनी त्यांचं नाव विचारलं. ते गृहस्थ म्हणाले, माझं नाव गणपत चौधरी आहे. माझा व्यवसाय शेतीचा आहे. माझा मुलगा वसंत तो नोकरीच्या शोधात आहे. काकांनी विचारलं, कुठे आहे तो? गृहस्थ म्हणाले, येईलच आता, तो शेतावर गेलाय. गणपतरावांनी आपल्या छोट्या मुलीला पाणी आणायला सांगितलं. तिनं पाणी आणून दिल्यानंतर दोन कप चहा बनवायला सांगितलं. काका पाणी पिऊन चहा घेत होते तेव्हाच वसंता तिथं आरडाओरडा करतच आला. वडिलांनी त्याला विचारलं, अरे काय झालं काय? वसंता बोलला, नीच लोक आहेत. एवढी आपण त्यांना मदत करतो, परंतु थोडं जास्त काम सांगितलं तर शेताच्या बांधावर वाद घालत असतात.
वडील म्हणाले, अरे पण तू चिडायचं नाहीस ना. वसंता म्हणाला, आपलं डोकं सटकतं, कधी कोणी काय बोललं तर आपण ऐकून घेणार नाही, तिथं त्याच्या कानाखाली लावून देऊ. काका काय समजायचं ते समजले. त्या रात्री तिथं जेवले आणि तिथून सकाळी निघाले. फोन करून गाडी बोलावली आणि गाडीनं आपल्या घरी आले. दुसऱ्या दिवशी सकाळी वकिलाला बोलावलं. वकील दहा वाजता आला. त्यानं विचारलं, काय झालं काका? काकांनी उत्तर दिलं, वसंत चौधरी काय कामाचा माणूस नाही, तो एक भडक डोक्याचा माणूस आहे. दोन दिवसांनी अकलूज इथे एक मुलगा आहे, लक्ष्मण जाधव त्याचं नाव, त्याच्या घरी जाऊन येतो. वकील म्हणाले, ठीक आहे, आपण पाचही जणांच्या गाठी पडल्यानंतर काय ते ठरवूया, असं सांगून ते निघून गेले. दोन दिवसांनी शामराव काका नेहमीप्रमाणे शबनम गळ्यात अडकवून गाडीत बसले आणि ड्रायव्हरला म्हणाले, गाडी मंगळवेढ्याकडे जाऊ देत. गाव आल्यानंतर गावाच्या वेशीवर ते उतरले. चालत चालत राम नाईक यांचा पत्ता विचारत गेले. मध्यवर्ती ठिकाणी राम नाईकाचं घर दिसलं. जुन्या टाईपचा वाडा होता. त्यांनी आत प्रवेश केला आणि त्यांनी विचारलं, कोणी आहे का घरात? एक पंधरा वीस वर्षाचा मुलगा आला आणि विचारलं, कोण पाहिजे आपणास? काका म्हणाले, जे गृहस्थ या वाड्याचे मालक आहेत त्यांना बोलवा. तेवढ्यात धोतर नेसलेले, अंगावर पंचा घेतलेले गृहस्थ आले. त्यांनी आपली ओळख करून दिली. मी गजानन नाईक, आपण कोण? काका म्हणाले, मी अकलूजवरून आलोय, मला उद्या पंढरपूरला जायचंय. मी आज इथे मुक्काम करू शकतो का? माझं नाव सदा बडवे आहे. तेवढ्यात त्यांच्या नोकरानं पाणी आणि गुळाची वाटी आणून दिली. त्याचबरोबर चहा पण आणला. गूळ थोडा तोंडात टाकला, पाणी प्यायले आणि चहा घेत असताना नाईक म्हणाले, राहा की आणखी दोन चार दिवस राहा. आतून नोकर सांगायला आला की पानं मांडली, जेवायला चला. जेवण झाल्यानंतर ओटीवरच नोकरांनी पथारी पसरली आणि काका झोपी गेले. त्याच वेळेला रात्री एक मुलगा दारू पिऊन झिंगत झिंगत आला. काकांनी डोळे उघडून बघितलं. त्यांनी त्या मुलाला ओळखलं आणि काय समजायचंय ते समजले. दुसऱ्या दिवशी सकाळी चहा पाणी घेऊन त्यांनी आपला मुक्काम हलवला. वेशीवर आले आणि गाडी बोलावली. थोड्या वेळानं गाडीनं आपल्या घरी गेले. दुसऱ्या दिवशी त्यांनी वकिलाला बोलावलं. दुसऱ्या दिवशी वकील आले. काका काकू यांच्याशी चर्चा करताना काका म्हणाले, त्यातल्या त्यात मला राम शिंदे हा मुलगा बरा वाटतोय, आपण त्याला संधी देऊया. त्यांनी वकिलाला सांगितलं, तुम्ही त्याला पाचारण करा. दोन दिवसांनी राम शिंदे या मुलाची नियुक्ती करण्यात आली. काका त्याला घेऊन आपल्या दोन्ही दुकानात गेले. काही सिनियर लोकांची ओळख करून दिली. त्याला सांगितलं, सकाळी कापड दुकानात जा आणि दुपारी हार्डवेअरच्या दुकानात जा. त्यांनी त्याची राहायची व्यवस्था केली.
त्यानं गावातील एक मेस चालू केली. महिना दोन महिने व्यवस्थित चाललं होतं. परंतु लालच ही फार वाईट आहे. ती कोणत्या स्तराला कोणाला नेईल हे कळणार नाही. तसंच झालं. रामच्या डोक्यात वेगळेच विचार चालू झाले. त्यानं हळूहळू पैसे व कधीकधी माल लंपास करायला सुरुवात केली. जे जुने लोक होते त्यातील एकानं मोबाईलवर त्याचे कृष्णकृत्य टिपलं आणि काका काकूंना दाखवलं. काकांनी वकिलाला बोलावलं. वकिलाला इत्यंभूत सांगितलं. वकिलानं रामला बोलावलं. त्याचा हिशोब करून घरी पाठवलं. काकांनी प्रत्येक दुकानातील दोन माणसांना जे ज्येष्ठ नागरिक होते आणि बरीच वर्ष काम करत होते त्यांना पाचारण केलं आणि त्यांना सर्व परिस्थिती समजावून सांगितली आणि त्यांना सांगितलं, तुम्हाला कोणाची मदत घ्यायची असेल तर एखाद्या तरुण मुलाची मदत घ्या. त्यांनी हो म्हटलं. त्याचप्रमाणे त्यांनी त्यांचे पगार वाढवले. अशा रीतीनं दिवसेंदिवस कारभार व्यवस्थित चालला होता. आता काका काकूंचं वय झालं असल्यामुळे पुढे काय करायचं या विवंचनेत होते. एके दिवशी काकांनी वकिलाला त्याचप्रमाणे आपल्या सीएला बोलावलं. त्या दोघांना आपल्या दोन्ही दुकानातील वय वर्ष साठ अशा कामगारांना निवृत्त करण्यासंबंधी चर्चा केली. दोन्ही दुकानातील मिळून पंचवीस कामगारांची नावं तयार केली. प्रत्येकाचा हिशोब करून शिवाय ग्रॅच्युइटी फंड आणि निवृत्त होणार म्हणून काही रक्कम याची सर्व गोळाबेरीज करून प्रत्येकाचा चेक तयार करण्यात आला. दुसऱ्या दिवशी वकील व स्वतः काका दोन्ही दुकानात गेले. सर्व कामगारांना बोलावून सर्व समजावून सांगितलं आणि ज्यांचे चेक तयार केले होते त्या सर्व कामगारांना बोलून त्यांच्या हातात चेक सुपूर्द करण्यात आले. राहिलेल्या सर्व कामगारांनी असलेल्या स्टाफमध्ये दोन्ही दुकानं व्यवस्थित चालू ठेवणे असा सल्ला त्यांनी त्यांना दिला. शिवाय इतर जे कामगार शिल्लक होते त्यांना एक एक्स्ट्रा बोनस देण्यात आला आणि मिठाईचा बॉक्स पण देण्यात आला. सर्व कामगार खुश झाले. दुकानातील दोन सिनियर कामगारांना दोन्ही दुकानं व्यवस्थित चालू ठेवण्यास सांगितलं. काकांनी आपल्या बाहेरगावच्या मित्राशी फोनवर बोलून त्याला सांगितलं, माझी दोन्ही दुकानं विकायची आहेत, कोणी घेणार असेल तर बघ. मित्र म्हणाला, माझ्या मुलाला तुझी दोन्ही दुकानं घेण्यामध्ये रस आहे. काका म्हणाले, त्याला इथं पाठवून दे, मग आम्ही सविस्तर चर्चा करतो. मित्र हो म्हणाला. दोन दिवसांनी मित्राचा मुलगा वसंत काळे आला. काकांनी वकिलाला आणि सीएला पण बोलावलं. सर्वांच्या समोर दोन्ही दुकानांची किंमत ठरवण्यात आली.
काकांनी एक अट घातली, दोन्ही दुकानं आहेत त्या स्थितीत चालू ठेवणे, त्याचप्रमाणे जे जुने कामगार आहेत त्यांना कायम करणे. वसंत काळेनं यास दुजोरा दिला. सर्व लीगल डॉक्युमेंट्स तयार करण्यात आले. या दोघांनी सह्या केल्या. साक्षीदार म्हणून सी ए आणि वकील या दोघांनी सह्या केल्या. काका म्हणाले, एक एक प्रत मला आणि वसंताला द्या. ते सर्वजण नंतर दोन्ही दुकानात गेले. सर्व कामगारांना बोलून काकांनी नवीन मालकांची ओळख करून दिली. उद्यापासून हे तुमचे मालक, हे सांगतील तसं काम करणे. सर्व कामगार हो म्हणाले. काकांनी घरी आल्यानंतर काकूंना सर्व कल्पना दिली. पुढच्या आठवड्यात काकांनी ट्रस्ट स्थापन केला. आता ट्रस्टमध्ये वकील, सी ए, काका, काकू आणि काकूंचे बंधू हे सर्व ट्रस्टी म्हणून डिक्लेअर करण्यात आले. धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये त्याची नोंद करण्यात आली. दुकाने विकल्यानंतर आलेले पैसे ट्रस्टमध्ये जमा करण्यात आले. काका आणि काकूंना धन्य वाटलं. ट्रस्टींची दर सहा महिन्यांनी मीटिंग असे. ती मीटिंग बहुधा काकांच्या घरी होत असे. सर्व ट्रस्टी एकत्र जमून सहा महिन्यांच्या अहवालावर चर्चा होत असे. कधी कधी कोणाला फंड द्यावायचा यावर तसेच आलेल्या अर्जांवर चर्चा होत असे. एक अर्ज आला होता. एका व्यक्तीची बायपास सर्जरी करायची होती. त्याला एक विशिष्ट रक्कम पाहिजे होती. परंतु त्या अर्जाबद्दल सर्व साशंक होते. वकिलांनी तो ज्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता तिथं आपली दोन माणसं पाठवून माहिती आणली. त्या संदर्भात आज अर्जंट मीटिंग होती. त्या नवीन आलेल्या अर्जाबद्दल वकिलांनी सर्व माहिती इत्यंभूत सांगितली आणि त्यांनी पुढे सांगितलं की हा अर्ज फेक आहे, तो पेशंट खोटा आहे. त्यांनी हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांनी मिळून हा धंदा चालू केलाय. आतापर्यंत त्या माणसानं चार वेळा लोकांना मूर्ख बनवलंय. त्याच्यावर आपण काही कारवाई करूया का? काकू म्हणाल्या, जाऊ दे, तो त्याच्या मरणानं मरेल, आपण कशाला त्याच्या पापाचं धनी व्हायचं? त्याचा अर्ज रिजेक्ट करा. आणखी एका मुलाचा अर्ज होता. मुलगा गरीब होता. त्यानं बीटेकची परीक्षा चांगल्या मेरिटवर दिली होती. पैशाअभावी त्याचा प्रवेश थबकला होता. काका म्हणाले, त्याचं सर्व शिक्षण आपण पुरे करू. पैसे कमी असतील तर मी माझे स्वतःचे पैसे देईन. आपण त्याला दत्तक घेऊया. त्या मुलाला व त्याच्या आईवडिलांना बोलवून घ्या. ते बाहेरगावी राहत होते. वडील व मुलगा आले. परिस्थिती खराब होती. यायला जायला पैसे उसने आणले होते. सर्व ट्रस्टी काकांच्या घरी जमा झाले. प्रथम काका आणि काकूंनी त्याला बुके दिला व मिठाईचा बॉक्स दिला. त्याची माहिती काढली असल्यामुळं त्यांनी त्याला आपल्याकडील एकावन्न हजार रुपये रोकड दिले.
वडील आणि मुलगा दोघेही अश्रू ढाळू लागले. काका म्हणाले, तुमचा मुलगा हुशार आहे, तो तुमचं पण नाव काढेल आणि देशाचं नाव उज्ज्वल करेल. आम्ही त्याला दत्तक घेत आहोत, म्हणजे त्याचं सर्व शिक्षण, राहणं, खाणं हा खर्च आमचे ट्रस्टी तुमच्या मुलाला सर्वतोपरी सहाय्य करतील. अशा तऱ्हेनं त्या मुलाचं आयुष्य सन्मार्गी लागलं. काका काकू दोघेही कृतकृत्य झाले. आपण जन्माला येऊन काहीतरी करू शकलो याचा निर्भेळ आनंद त्या दोघांना झाला.